देशात चार नव्या सेमीकंडक्टर प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. दोन प्रकल्प ओदिशा तर पंजाब आणि आंध्र प्रदेशात प्रत्येकी एक प्रकल्प मंजूर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निर्णयांची प्रशंसा. सेमीकंडक्टर प्रकल्पामुळे कौशल्य आधारित रोजगाराची निर्मिती होण्याचा व्यक्त केला विश्वास. भारत सिंगापूर मंत्रिस्तरीय गोलमेज बैठकीची तिसरी फेरी आज दिल्लीत सुरू होणार. उभय देशांमध्ये द्विपक्षीय संबंधांना अधिक भक्कम करणं हा या चर्चेचा उद्देश. खगोल विज्ञानाची प्राचीन परंपरा असलेला भारत देशात वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी कटिबद्ध. विज्ञानाचा मानवतेसाठी उपयोग करण्याचं पंतप्रधानांचं ऑलिम्पियाड उद्घाटन प्रसंगी आवाहन. परदेशी दबाव असूनही व्यापारी कराराबद्दल वाटाघाटी करताना शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य दिल्याबद्दल शेतकरी संघटनांनी मानले पंतप्रधानांचे आभार. महाराष्ट्र आणि सिंगापूर दरम्यान हरित आणि डिजिटल सागरी मार्गिकेविषयी सामंजस्य करार. वाढवण बंदरात सिंगापूरनं गुंतवणूक करण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. ठाण्यात मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ जप्त, दोन आरोपींना अटक. आणि भारताच्या नम्रता बत्रानं चीनमध्ये सुरू असलेल्या जागतिक क्रीडा स्पर्धेत महिलांच्या बावन्न किलो वुशू स्पर्धेत रौप्य पदक जिंकून रचला इतिहास.